Lok Sabha निवडणुकीत बारामती पाठोपाठ सर्वाधिक चर्चा माढ्याची सुरू आहे. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलेल्या माढ्यात सध्याच्या घडीला भाजपचे रणजितसिंग नाईक निंबाळकर खासदार आहेत. भाजपनं पुन्हा एकदा त्यांच्यावर विश्वास दाखवलाय. निंबाळकर यांना उमेदवारी मिळाल्यानं माढ्यातील भाजपच्या नेत्यांमध्ये नाराजी आहे. माढा मतदारसंघ राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांना सोडण्याची तयारी पवारांनी दाखवली होती. याबद्दल जानकर यांची पवारांसोबत चर्चाही झाली. पण जानकर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेले. त्यांनी महायुतीसोबत राहण्याचा निर्णय घेत परभणीची जागा पदरात पाडून घेतली. नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आल्यानं मोहिते पाटील कुटुंब नाराज आहे. राष्ट्रवादीचे नेते रामराजे निंबाळकर यांचाही रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध आहे. पण मोहिते पाटील कुटुंब भाजप सोडण्यास तयार नाहीत. त्यामुळे शरद पवार सध्या माढ्यासाठी उमेदवाराच्या शोधात आहेत. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी दोनदा शरद पवारांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांची एक बैठक दिल्लीत झाली. यावेळी शिरूरचे खासदार अमोल कोल्हेही उपस्थित होते. शरद पवार आणि प्रवीण गायकवाड यांच्यात माढा लोकसभेतून उमेदवारीबद्दल चर्चा झाली. मोहिते पाटील माढा लढवणार नसतील तर मी निवडणूक लढण्यास तयार असल्याचं प्रवीण गायकवाड यांनी पवारांना सांगितलं. त्यामुळे शरद पवार माढ्यात काय निर्णय घेतात याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. गायकवाड शरद पवारांच्या जवळचे मानले जातात, त्यामुळे पवार यांना उमेदवारी देऊ शकतात. तसं झाल्यास माढ्यात नवा ट्विस्ट येऊ शकतो. मोहिते पाटील माढ्यातून लढण्याबद्दल ठाम आहेत. त्यांनी तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढवल्यास ते विजयी होतील. पण जर त्यांनी तुतारी हाती घेतली नाही तर मी स्वतः माढ्यातून लढण्यास सज्ज असल्याचं गायकवाड यांनी पवारांना सांगितलंय. मोहिते पाटील यांनी लवकरच निर्णय न घेतल्यास मी नक्कीच निवडणुकीच्या आखाड्यात उतरेन असं गायकवाड म्हणालेत. त्यामुळे आगामी काळात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.